So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे pudhari news आणि कलाकार या शोमध्ये. कलाकार या शोमध्ये आपण अनेक कलाकारांना भेटतो आणि कलाकारांच्या आयुष्यातल्या अनेक गोष्टी आपण समजून घेतो. अजून एक गोष्ट आपण आज समजणार आहोत, ते म्हणजे कलाकार सकाळी उठून जे सेटवर जातात. आज आपण अगदीच पहाटे शूट करतोय. समृद्ध आपलं, समृद्ध, खूप खूप स्वागत आहे कलाकारमध्ये.
Thank you.
आणि खऱ्या अर्थानं this is the one interview you doing अगदीच एकदम morning. So happy Akshay Kumar for you. एकदम ऑन टाइम, म्हणजे आपल्याला 7 वाजता सेटवर पोहोचायचं आहे आणि आपण एवढं लवकर शूट करतो.
हो.
मात्र this is life, this is happiness, right?
खरंय, Correct, correct, correct.
Going on set, getting ready. तर मला एक सांगा ना, what is your morning all has to be? म्हणजे कसं असतं मॉर्निंग? माझा पहिला प्रश्न हाच आहे. जस्ट सेटवर रेडी व्हायचं असतं, सेटवर जायचं असतं, टायमावर पोहोचायचं असतं, कारण तिकडे पोहोचल्यानंतरही तुमचं makeup and all the stuff असेलच.
खूप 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 तामझाम.
त्यामुळे हे सगळं असतं काय, प्रोसेस काय असते कलाकाराची?
एकतर मला कितीही दगदग झाली, गडबड झाली तरी हे मला आवडतंय, कारण मी माझ्या सगळ्यात आवडती गोष्ट करतेय.
हा, very true,
so सकाळी उठल्यानंतर माझी मात्र खूप मेजर धावपळ असते. डबे भरा, स्वतःचं आवरा, सगळे डबे दिवसभराचं खाणं घेतलंय का, मागे पण एवढं बास्केट बिस्केट भरून ठेवलंय.
exactly,
so ती सगळी गडबड सकाळची आणि then ready होऊन पटपट 17 मिनिटात 15 मिनिटात मी सेटवर पोहोचणार वगैरे वगैरे. आणि मग सेटवर जाऊन पुन्हा रेडी होणं, मग सीनला जाणं. तेव्हा एक सीन नंतर मग जे आम्ही बसतो 5 मिनिटं, ते हुश असतं सकाळी उठल्यापासनं.
very true,
सो मी हां, ते माझं असं होतं की हां आता चला एक सीन झालाय, आता लाइटिंग होईल, मग पुढला सीन, मग तेव्हा मी कॉफी पिणार, तेव्हा मी खाणार वगैरे वगैरे.
so true, right.
सो हे खूप हेक्टिक असलं तरी मला खूप जास्त आवडतं.
म्हणजे मला खूप आवडते एक गोष्ट ना, म्हणजे आपण नेहमी कलाकारांना काहीतरी वेगळं हे करतो, पण आपण पण सर्वसामान्यच आहोत.
हो,
जर सर्वसामान्य ऑफिसला निघतात, ऑफिसला पोचतात, पहिलं काम झालं तर जरा शांती वाटते, तसंच एक कलाकारांचं आहे.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
पण या सगळ्या गोष्टीचा आनंद केव्हा मिळायला सुरुवात झाली, मला ते सांग ना. जेव्हा तुला असं वाटलं की यार this is so nice, मला हेच करायचं, मला ही दगदग हवी आहे, मला हे हॅपीनेस हवं आहे, मला ही गोष्ट रोज जेव्हा सकाळी उठून आपण जेव्हा कामाला जातो ना, that is the happiness which we get. तर तुला ते हॅपीनेस कधीपासून मिळालं, केव्हापासून मिळालं?
मला असं वाटतं की मुळातच कला क्षेत्र म्हणजे मग डान्सचं असेल, ॲक्टिंगचं असेल, इथे काम करणं म्हणजे त्याची साधना करणं हाच माझ्यासाठी मोठा आनंद आहे असं म्हणायला हरकत नाही.
So true,
आणि नंतर जेव्हा जशी कामं मिळत गेली, जसं मी प्रेक्षकांच्या समोर आले, तेव्हा जे अप्रिशिएशन मिळतं, प्रेक्षकांकडून कौतुकाची थाप मिळते, एक त्यांचं आणि आपलं एक बॉन्डिंग तयार होतं की ते मला स्वतःच्या घरातलं मानतात.
very true,
तर तेव्हा असं वाटतं की यार हे आपण करेक्ट चाललो आणि मला हेच हवंय. मग त्यासाठी मला कितीही दगदग झाली किंवा मला त्याचं काही वाटतच नाही, कारण मी सगळ्यात आवडतं काम करते माझं. सो मी खूप ग्रेटफुल समजते स्वतःला.
कलाकारचे काही प्रश्न आहेत, कारण कल्ला आणि कार या शोचं नाव आहे.
हं, हं, हं,
तर सगळ्यात पहिल्यांदा गप्पा या ड्रायव्हिंग व्हीलच्या असणार आहे समृद्धी.
हं.
तर कधी तुझ्या आयुष्यात ही ड्रायव्हिंग आली, कधी तू गाडी शिकलीस, ती पहिली गाडी तुझ्या आयुष्यातली कोणती होती, काय होती, प्लीज आम्हाला सांग.
एकतर मी टू व्हीलर मी खूप आधीपासून शिकते, म्हणजे सॉरी चालवते, पण माझ्याकडे लायसन्स नव्हतं.
राईट. बरोबर.
सो माझ्या बाबांनी मला गाडी हातात कधी दिली नाही.
Right.
पण जेव्हा माझ्याकडे लायसन्स आलं त्याच्यानंतर बाबांनी टू व्हीलर द्यायला सुरुवात केली. मग मला असं वाटलं की यार टू व्हीलर का, मी पण फोर व्हीलर चालवणार.
Very true.
तर बाबांना म्हटलं की बाबा प्लीज मला शिकवा. तर बाबांनी शिकवली पहिली गाडी मला.
Right.
पण मला समहाव ते नाहीच म्हणजे जमलंच नाही, झेपलं नाही तेव्हा.
Right.
आणि गडबडीत मग बाबा म्हणाले नको नको तू आता शूटिंगला जा. तेव्हा माझी पहिली मालिका सुरू होती.
ओ
तेव्हा बाबा म्हणाले तू काय काय करशील अगं, नाही नको. आणि मला तुला एवढ्या लांबवर पाठवायचं म्हणजे मला दिवसभर टेन्शन की ही नीट जाते ना, नीट येते ना, बाबा सगळं नीट. सो म्हटलं ओके फाईन. मग ते लायसन्स संपलं, एक्सपायर झालं.
बापरे, गेले त्यात.
हां, म्हणजे एवढी वर्ष गेली त्यात. त्याच्यानंतर फुलाला सुगंध मातीचा करत असताना ही माझी पहिली गाडी आहे, माझ्या कमाईतनं घेतलेली. सो आता तिला आता 4 वर्ष होतील 15 तारखेला या ऑक्टोबरला. सो ती गाडी घेतल्यानंतर सुद्धा एवढं हेक्टिक. मीरा रोडला मी राहायचे, मीरा रोडला शूट करायचे, घरापासून लांब, कारण घोडबंदरचा आपला अतिप्रिय रोड मला हां रोज 2 तास लागायचे ठाण्याहून मीरा रोड.
बरोबर. आहेच.
मी म्हटलं हे शक्यच नाही आहे.
एक्झॅक्टली.
मग बाबांशी बोलून मी शिफ्ट झाले मीरा रोडला. मग तिथेही कार पार्किंगला जागाच नाही.
नाही.
मी परत कार घरीच, मी आपली जाते टू व्हीलरने किंवा रिक्षेने. मग माझं असं झालं की यार मी 2 वर्ष झाली गाडी घेतली पण मी स्वतः चालवलीच नाही आहे.
So true.
आणि मग बाहेर कुठे इव्हेंट्स असतील किंवा मोठा दौरा असेल, आउटडोअर शूट असेल, तेव्हा माझे ड्रायव्हर काका माझ्याबरोबर यायचे.
Very true.
तर माझं असं झालं की नाही यार मला तो आनंद हवा आहे. मी गाडी घेतली माझ्या पैशांनी, एवढ्या कष्टांनी, तर मला त्याचा आनंद घेता आला पाहिजे.
बरोबर.
तर मग मी काय करायचे, जेव्हा आम्ही इव्हेंट्सना वगैरे जायचो तेव्हा बाबांना हे मी हलकी आयडिया नंतर दिली, आधी काही नाही सांगितलं. तेव्हा माझे ड्रायव्हर काका जे होते त्यांना काही किलोमीटर मी चालवून द्यायचे.
बरोबर.
त्याच्यानंतर मी त्यांना उतरवायचे. त्यांना असं म्हटलं, काका ऐका ना, मी असंच करत राहिले ना तर मला कधीच येणार नाही बरं का गाडी.
हां. शिकणार नाही. बरोबर आहे.
तर ते म्हणाले नाही नाही साहेबांनी सांगितलंय नाही गाडी नाही द्यायची.
राईट.
म्हटलं अहो असं काय करताय, मला येते. आणि कॉन्फिडेंटली त्यांना सांगितलं मला येते. त्यांचा विश्वास बसला. त्यांना एक्सपायर लायसन्स दाखवलं. म्हटलं बघ लायसन आहे माझ्याकडे वगैरे असं सगळ्यांना पटवलं.
एक्झॅक्टली.
त्यांना मी बाजूला बसवलं, गाडी मी हातात घ्यायची.
वाव.
आणि तो जो प्रवास म्हणू शकतोस त्याच्यात मी प्रॅक्टिस केली असं म्हणायला हरकत नाही.
हां.
आणि एक दिवस मग बाबा म्हणाले की त्यांना डाऊट आला.
Very true. Right.
त्यांनी एकदा खिडकीतनं बघितलेलं, <laughs> ते बोलले नाहीत पण फार. त्याच्यानंतर म्हणाले काय गं, तर मी म्हटलं काय झालं, तुला गाडी येते?
म्हटलं हा गॅप झालाय पण येते बऱ्यापैकी.
राईट.
अच्छा चल मग आपण जाऊयात ड्राईव्हवर.
जाऊया ड्रायव्हर. <laughs>
तर म्हटलं बापरे. आणि तुला मी सांगते, आत्ताही मी आता 2 वर्ष झाली मी आता ड्राईव्ह करते स्वतः, पण मला बाबा बाजूला बसले की गाडी चालवता येत नाही.
राईट. भीती आहे.
प्रत्येक नाही एक केऑस असतो आम्ही गाडीत असलो की अगं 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 राईटला बघ, अगं मागे बघ, अगं स्पीड बघ.
I know.
मी म्हटलं बाबा ऐका, मला येते गाडी, डोंट वरी. मी कुठे कुठे म्हणजे शिर्डीला जाऊन आले मी सगळीकडे गाडीनेच गेले इव्हेंट्सना वगैरे.
Very true.
म्हटलं बाबा डोंट वरी, मी सेफ ड्राईव्ह करते, तुम्हाला आत्तापर्यंत एकही डेंट दिसलाय का, असं मी सगळं त्यांना कन्व्हिन्स केलं. मग ते आत्ता कुठे 2 वर्षानंतर जरा चिल मोडमध्ये ते बसतात, नाहीतर नाही. पण हा ओव्हरऑल जर्नी म्हणजे क्रेझी. मी जे काही पटवलंय ड्रायव्हर काकांना की प्लीज प्लीज मला चालू येत, प्लीज हां बाजूला बस.
बाजूला बसा प्लीज. तुम्ही म्हणता ना, तुमच्या आयुष्यातलं महत्त्व जेवढं अभिनयाला आहे तेवढं महत्त्व तुम्ही तुमच्या नृत्याला सुद्धा देता आणि ते तुमचं प्रेम आहे.
हो हो
म्हणजे whenever we have seen you dance perform, you are on the happiest mode of your life.
हो हो अगदी.
What dance stands for you? ते आहे तरी काय? ते नृत्य कौशल्य, शैली, ते शिकणं, तिथेपर्यंत जाणं आणि जेव्हा ते असेल तेव्हा त्या त्या गोष्टीमध्ये विसरून जाणं स्वतःला, हेच कलाकाराचं मेन धारिष्ट असतं.
हो करेक्ट.
तर जर मी तुम्हाला विचार तुमच्या आयुष्यातलं डान्सचं महत्त्व आहे तरी काय, तर ते काय असेल आणि का?
नृत्य, डान्स, ॲक्टिंगच्याही आधी माझं सगळ्यात पहिलं प्रेम म्हणू शकतो आणि ते शेवटपर्यंत राहणार आहे. डान्सवरचं प्रेम कधीच नाही कमी होणार. खूप लहानपणापासून I guess माझ्या आईवडिलांना वाव, मला एवढी ग्रेटफुल आहे त्यासाठी की त्यांना आधीच कळलं होतं की बहुतेक हिला डान्स आवडतो.
Right.
जेव्हा मला धड चालताही येत नव्हतं तेव्हापासून मी माझे फोटोज पण आहेत तसे असे पोजेसमध्ये.
Wow. Exactly.
So आईने मला डान्स क्लासला टाकलं होतं.
Right.
Even मॉन्टेसरीमध्ये पण मी खूप रडायचे, म्हणजे मी खूप रडी होते, रडी म्हणजे सगळ्यात जास्त मी लहानपणी त्रास दिलाय आई वडिलांना की मला नाही जायचंय शाळेत वगैरे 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 ह्या झोनमध्ये.
Right.
पण जेव्हा गॅदरिंग आलं, ते लाल टांगा घेऊन आला लाला टांगेवाला, ते जे डान्स होते ना त्यावेळेचे, तगडक तगडक ते काय होते, तेव्हा मी शाळेतनं घरीच यायचे नाही.
वा वा वा. Right. <laughs>
तेव्हा त्यांना खात्री पडली की हो हिला डान्स आवडतो.
Performance किंवा डान्स.
हां हां तर त्यांनी मला क्लासला टाकलं आणि मग नंतर माझा खरा प्रवास सुरू झाला.
Right.
माझ्या गुरु सौ निवृत्ता रानडे यांच्याकडे मी कथ्थकचे धडे घेतलेत आणि सौ लीना भोसले शेलार यांच्याकडे मी बाकीचे फॉर्म्स शिकले.
Right.
सो त्या दोन्ही गुरूंमुळे मी म्हणजे कमालीची ग्रो झाले असं म्हणायला हरकत नाही.
Right.
आणि शेवटी डान्स ही साधना आहे. तुम्हाला असं आज केलं आणि उद्या आलं असं शक्यच नाही आहे.
असं नाहीच आहे. बरोबर आहे.
सो तुम्हाला ती एवढे वर्ष मी काय म्हणतात, मी वयाच्या 5व्या 6व्या वर्षापासून सुरुवात केली ती आत्ता कुठे मी म्हणू शकते की येस, तुम्ही कुठली स्टेप टाका मी करू शकते.
Wow.
So ती एक साधना आहे. ते हल्ली आता खूप लोकांना असं वाटतं की पटकन ओ येईल ना, 2 दिवसात होईल ना डान्स बसवून. किंवा मी आत्तापर्यंत म्हणजे ॲक्टिंग क्षेत्रात नव्हते तेव्हा मी ॲज अ टीचर म्हणून काम केलं आहे.
Right.
मी कोरिओग्राफर होते, माझे क्लासेस मी बॅचेस घ्यायचे माझ्याच गुरूंकडे.
हो हो बरोबर.
सो त्यांचं ते पटकन ए मग होईल ना, आठवड्याभरात होईल ना, असं असं म्हटलं असं नसतं, त्याला खूप वर्ष तपस्या आहे, खूप साधना आहे.
राईट. एक्झॅक्टली. वर्ष लागतात.
सो हे प्रेम माझं प्रचंड आहे. आणि तू जसं म्हणालास की मी डान्स करताना खूप जास्त हॅपी असते, it's very true, कारण ते आपसुकच बॉडीमधनं बाहेर पडते. आता पण आता मे बी तुम्ही बघता इंटरव्ह्यू, मी एवढे हातावर आहेत, गाडी चालवत आहेत, पण ते हे काही डान्सिंग काही जात नाही.
But that expression comes, right?
हां, माझ्या डान्सवर प्रचंड प्रेम आहे आणि ते कायम तसंच राहील.
Yeah.
मग ते काय म्हणतात, मी झोपेतनं उठून प्रत्येक पहिला थॉट की एखादं नवीन गाणं आलं आपल्या, मराठी असेल, हिंदी असेल, तेलुगू असेल, कुठल्याही ह्याच्यात, की माझे पहिले टन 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 लगेच बीट सुरू होतात.
Right. चालू होतं.
हां.
वाव. पण ना या सगळ्यानंतर ना मला खूप भारी गोष्ट वाटते की आपण आता रिसेंट गोष्ट विचारू, ज्याच्या मालिका आता प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. खूप कमाल जोडी आहे, कमाल न्यू स्टोरी, नवी संहिता, नवा संच.
हां. हां.
कसं काय वाटतंय या सगळ्यांना? आणि तो तेच घर स्टार प्रवाह कसं वाटतंय?
एकतर मी म्हटलं तसं मी खूप ग्रेटफुल आहे. मला खूप छान कामं मिळत गेली, प्रेक्षकांचं भरपूर प्रेम मिळालं आत्तापर्यंत आणि आत्ताही मिळतंय. आणि तू म्हणालास तसं मी माझ्या घरीच आहे पुन्हा एकदा, पुन्हा परिवाराचाच भाग आहे, याचा खूप आनंद आहे. आणि परिवारानंही मला वेगवेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांसमोर येण्याची संधी दिली आहे.
Very true.
मग आधीची फुलाला सुगंधमधली IPS असेल, कीर्ती असेल, तर आजही म्हणजे मी आता कृष्णा करते, पण तरीही लोक आम्हाला कीर्ती अजूनही लक्षात आहे. सो मी खूप भारी वाटतं मला की हो पावती आहे.
ही पावती आहे, ही पावती आहे. Right.
आणि मग वेगवेगळ्या धाटणीचे रोल मला मिळाले. मग IPS नंतर मग मी होणार सुपरस्टारच्या सूत्रसंचालनाच्या भूमिकेतनं प्रेक्षकांच्या समोर आले.
And very true.
ते प्रेक्षकांना तेही आवडलं, तेही त्याच्यावरही प्रेक्षकांनी खूप प्रेम केलं. पुन्हा एकदा मालिका घेतानाही मी हाच विचार केला की मी प्रेक्षकांना आणखीन वेगळं काय देऊ शकते, किंवा मला स्वतःला चॅलेंजिंग आहे की आधीचा रोल ब्रेक करून, ती इमेज ब्रेक करून वेगळं काहीतरी करणं. मग आधी IPS कीर्ती शिकलेली, अरेस्ट हिम वगैरे वगैरे, पकडा त्याला, तू काय करतोस वगैरे, मारामारी वगैरे, ते आता ओ ध्यानात येत आहे का, हा प्रवास जो आहे ना तो एक ॲक्टर म्हणून मला खूप भारी वाटतं की मला वेगळं काहीतरी करता येतंय, वेगळ्या लुकमध्ये लोकांसमोर येता येतंय.
Right. Very true.
शेतात राबणारी, मग ते माती बिती लागली आहे कसं तरी मस्त.
Exactly.
आणि ते काय म्हणतात ॲक्च्युली मला असं मातीशी माझं खूप घट्ट नातं आहे. मी माझ्या गावीही कायम वाडीमध्ये कामं करत आलेली आहे. सो मला ह्या गोष्टी प्रचंड आवडतात.
हो हो.
जो शेतकऱ्यांचं मी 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 त्यांना सलाम आणि सॅल्यूट करते शेतकऱ्यांना की खूप मेहनत करतात ते. मी फक्त आणि फक्त मालिकेमध्ये साधा रोल करते, पण ते रोल करताना सुद्धा एवढे चॅलेंजेस येतात, फेस करायला लागतात, ते तर अख्खं आयुष्य जगतायत रे.
Very true.
आणि आत्ताही पूरजन्य परिस्थिती वगैरे जी आली आहे ते खूप वाईट वाटलं मला हे, पण त्यांना खरंच खूप सॅल्यूट.
कलाकारांना सगळ्यात पहिली ओळख कधी मिळते ती त्यांच्या कामातून मिळतच असते.
हो.
पण जेव्हा आपल्या रस्त्यावर कोणीतरी ओळखतं ना की तुम्ही त्या मालिकेतला त्या ना, तो आनंद वेगळा असतो असं मला वाटतं.
हो हो. हां हां.
जेवढे लोक इकडे बसले ड्रायव्हिंग सीटवर त्यांचे ते किस्से आहेत, मग ते त्यांच्या फॅमिलीसोबत कुठेतरी हॉटेलमध्ये बसलेले असो, जेवत असो, तुम्ही तेच ना, या लेवलला तुझ्यासोबत एकदा दोनदा झालंच असेल.
हो, खूप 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 खूप. हां. होय.
Come on.
नाही, माझं खूपदा झालं, पण सगळ्यात पहिले झालं होतं आणि ते मला प्रचंड आवडलेलं आणि मी नंतर एकटीच हसत होते. तर फुलाला सुगंध मातीचा करत असताना मेजरली ॲक्टर्सना आयडिया नसते आपण प्रेक्षकांपर्यंत कितपत पोहोचतोय, लोकांना काम आवडतंय का, कारण एवढे तास शूट केल्यानंतर ती एनर्जीच नसते बाहेर पडायची घरातनं, Direct घर टू सेट, सेट टू घर.
Right. Right. घर, बरोबर.
तर गॅप मिळाल्यानंतर फुलाला सुगंध मातीचा चालू होती आणि मला काहीच आयडिया नव्हती की प्रेक्षक म्हणजे TRP numbers वगैरे सगळं ठीक आहे, पण प्रेक्षकांना स्वतः समोरून ओळखतात, मला याची काहीच भनक नव्हती.
बरोबर.
म्हटलं ठीक आहे, ओके. आणि मी नॉर्मल आपल्या गोखले रोडला ठाण्याच्या सिमला मिरची विकत घेत होते,
हम्म. <laughs> क्या बात, मग मिरची वगैरे.
पाव किलो सिमला मिरची. हां.
राईट.
आणि तेव्हा काही स्कार्फ वगैरे काही
नव्हतं राईट.
नव्हतं, पण तरीसुद्धा मी अशी बिंदास गेले. आणि काय आपली एक छोटी गाडी होती आमच्या, माझ्या तिकडे एक घर आहे गोखले रोडला, तर तिथे आमचा नेहमीचा भाजीवाला आहे.
हम्म. बरोबर. हा. आहे.
तर मला माहिती आहे की इकडे आम्ही भाजी घेतो एक छान फ्रेश टवटवीत वगैरे.
बरोबर.
मग मी मस्त एकदम पाव किलो सिमला मिरची, एक दुधी द्या, एक हे, असं सगळं चाललंय माझं. <laughs> आणि पिशवीत भरत असताना आणि हो तुम्ही कीर्ती ना, आणि माझं चाललं की आता मी काय करू, मी म्हटलं आणि तेवढ्यात दादा म्हणाले पाव किलो सिमला मिरची.
ओके, मग? हा.
म्हणलं अच्छा अच्छा आता ओके.
आता काय? ओके, thank you.
आणि मी खूप ऑकवर्डमध्ये अडकलेले, मला कळत नव्हतं. आणि मी म्हटलं तुम्ही पण भाजी घेता? म्हटलं म्हणजे?
सगळेच घेतात.
म्हटलं हो मी भाजी घेते, मला कळलंच नाही, प्रश्न नाही कळला. आणि तो म्हणाले नाही नाही खूप भारी वाटलं. आणि तो जो आनंद, ते जे प्रेम मिळालं ना पटकन, मला असं की वाव यार, हे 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 मला हवंय. आणि जसं तू मगाशी म्हणालास की तेव्हा कधी तुला असं वाटलं असेल की, तर ते हा मुमेंट होता. आणि माझं असं की खूप भारी यार. आणि हे किस्से म्हणजे दरवेळी होत. आणि मी ते म्हणाले फोटो फोटो, तर माझं असं की पिशव्या कुठे लपवू, हेच फार वाईट दिसतंय, तर थांबा थांबा असं मी केलं.
राईट.
आणि मग त्या म्हणाल्या नाही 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 आम्हाला चालेल पिशव्यांसकट. म्हणलं ओके ओके, मला काहीच प्रॉब्लेम नाही, नाही तसं नाही, मला ओके असतं की ओके Fine, आपण पण तेच आयुष्य सगळे तेच जगतात खरं तर.
मला नाही चाललं ना. Right. Very true. प्रत्येक कलाकारांना काम वेगळं करायचं असतं, मग त्याला ते मिळेल की नाही मिळेल ह्याची शाश्वती कोणीच देऊ शकत नाही तुम्हाला, पण तुम्हाला ते मिळालंय आणि अशा क्षेत्रात मिळालंय ज्या मालिके क्षेत्रात तुम्ही फार मोनोटोनस लवकर होऊ शकता.
हो हो डेफिनेटली. हां हो. हम्म हम्म हम्म
किती भारी वाटतंय कलाकार म्हणून की तुमच्याकडे मेकर्स फार वेगळ्या रूपात पाहतायत. तुम्हाला मेकर्स अँकरिंगमध्ये सुद्धा पाहतायत, तुम्हाला मेकर्स IPS म्हणून पण पाहतायत, तुम्हाला मेकर्स एक शेतकरी म्हणून सुद्धा पाहतायत.
हम्म. हां हां हां.
एक आता जबाबदारी तुमची आहे टू जस्ट परफॉर्म.
हो हो, करेक्ट करेक्ट
हे तेवढंच खरं आहे का जसं मी बोललो की it is all about now I have to just perform because makers are looking at me like a different role.
correct Correct.
आता मला फक्त परफॉर्म करायचं. असं तुमच्या आयुष्याचं या क्षेत्रात चालण्याचं ब्रीदवाक्य आहे का?
एकतर मी म्हटलं की तसं की मी ॲक्टर म्हणून स्वतः संधी शोधतो ॲक्टर आणि खूप स्वार्थी असतो, मला आणखीन काय मिळेल आणि स्वतःला काय परफॉर्म करता येईल असं.
Right. Very true.
जर मेकर्स आपल्यावर ट्रस्ट ठेवतायत, आपल्याला संधी मिळतीये, वेगवेगळ्या रूपात ते बघतायत, तर डेफिनेटली 100% तुमची काय म्हणतात जबाबदारी आहे की प्रेक्षकांना काहीतरी नवीन बघायला मिळणं, की त्याच्यासाठी कष्ट घेणं.
Right.
आता मला कृष्णाच्या ह्याच्यात प्ले करताना मला कोल्हापुरी लेहजा म्हणू शकतो आणि इतकी गोड भाषा आहे ना, इतका गोड लेहजा आहे ना की मला ऐकायला प्रचंड आवडते लेहजा, त्या लेहजामधली काही मराठी जे येते आपण संवाद, हां.
बरोबर. ते शब्द, संवाद. Right.
तर ते मला काही पहिल्यांदा काही कळत नव्हतं, उमगत नव्हतं की आपल्याला हे कळेल का, येईल का, काय करायला सांग, इतकं गोड आहे.
Right. Right.
तर ते मला हळूहळू ऐकून ऐकून मग आता जेव्हा मला कळलं की आता ऑन फ्लोअर आपण जाणार आहोत, तर त्यावेळी आपल्याला आता कोल्हापूरचं आहे, तर मग कोल्हापूरचे आपले बरेच व्लॉगर्स आहेत, ते सहज पटकन ना, का हा पटकन.
Right. त्यांच्या भाषेत बोलून जातं ना.
तर तुम्ही एक दोनदा ते ऐकलं होतं की हा काय अच्छा हा असा काही टोन पकडतायत का, मग काय स्पेशली शब्द आहेत का असं वगैरे.
वाव. राईट.
तर ते तो अभ्यास मी केला होता.
केला होता.
मी आत्ताही शिकतेच आहे. आत्ताही कोल्हापूर दौरा करून आले तेव्हा मी एवढ्या लोकांना भेटले कोल्हापूरला, प्रत्येका हा मी तेच ऐकत होते, म्हणजे बोलण्याकडे लक्ष होतं त्यांच्या, पण अर्ध लक्ष माझं की हा रे हे आपण नाही घेतलं, आपण का नाही घेतलं, हे मला नाही जमत आहे, आपण हे घेतलं पाहिजे, तर ते आणखीन गोड वाटेल.
राईट. त्यांची ती भाषा कानावर पडला. Right. Right. Right.
सो मला असं वाटतं की मी मेहनत घेतेय प्रेक्षकांपर्यंत आणखीन पोहोचण्याची, मनोरंजन करण्याची, त्यांचं प्रेम मिळवण्याचं तो एक स्वार्थ आहे की आणखीन मला प्रेम हवंय तुमचं, आणखीन आने दो, सो मी भविष्यातही मेकर्स माझ्यावर एवढा ट्रस्ट ठेवत आहेत, कुठलीही भूमिका आली तरी कष्ट करण्याची डेफिनेटली माझी तयारी आहे आणि ते मी कायम करत राहीन.
आने आने दो, सब आने दो. सो कलाकार म्हटल्यानंतर आपण कोणाला इन्स्पायर करतो, कोणाकडून इन्स्पायर होत असतो.
हम्म.
जर मी तुम्हाला संधी दिली की या सीटवर कोणाला तरी बसवायचं आहे आणि निखळ गप्पा मारून तुम्हाला ड्रायव्हर द्यायचं आहे, त्यांना तुम्ही भेटला असाल नसाल मला माहिती नाही, त्यासोबत काम करणं तुमचं स्वप्न असेल नसेल मला तेही माहिती नाही, ती कलावंत, ती व्यक्ती कोणी नॉर्मल कोण असेल आणि का ज्यांना तुम्हाला इकडे बसवायचं आहे आणि निखळ गप्पा मारत ड्रायव्हर द्यायचं आहे.
हम्म. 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 बापरे, हे एवढं पेचात टाकलंयस ना तुम्हाला, म्हणजे बापरे बापरे, हे मला खरं तर असं पटकन नाही खरं तर सांगता येणार. पण मला असं वाटतं की बरेच ॲक्टर्स आहेत आपल्याला, आपण नेहमी त्यांचं काम पडद्यावर बघतो, इन्स्पायर होतो, त्यांच्याकडनं बरंच काहीतरी शिकत असतो.
बघतो, इन्स्पायर होतो.
तर आत्ता मी रिसेंटली अशोक सरांबरोबर काम केलं आहे एका चित्रपटामध्ये. तर तेव्हा ते प्रचंड गोड व्यक्तिमत्व, पण फार आमचे सीन एकत्र नव्हते.
Right.
So फार भेटीगाठी पण नाही, ते खूप व्यस्त आहेत त्यांच्या शेड्यूलमध्ये. सो त्यांनाही मला कधीतरी या सीटवर बसवून त्यांच्याकडनं आणखीन अनुभव किंवा काहीतरी शिकायची संधी मिळेल. सो मला त्यांच्याबरोबर ट्रॅव्हल करायला आवडेल. आणि आणखीन एक गोष्ट, ज्या लहानपणापासून ज्या गुरूंनी मला घडवलं त्यांच्याबरोबर आपण तेवढाच संबंध येतो, काय म्हणतात शिक्षक आणि विद्यार्थी. तर त्या दोन्ही गुरूंना, डान्सच्या दोन्ही गुरूंना मला ह्या सीटवर बसवून त्यांना फिरवायला आवडेल, त्यांच्याबरोबर गप्पा मारायला आवडतील की आज मी तुमच्यामुळे एवढी सक्षम होऊ शकले.
Right. Wow.
मग ते एक्सप्रेशनच्या बाबतीत म्हण किंवा म्हणजे माहीत नाही मला समहाव की मी आपसुकच असे डान्समुळेच मे बी मला हे सगळं मिळालं असं म्हणायला हरकत नाही आहे. मग ते अभिनय, मी अभिनय कुठेही शिकलेले नाही. मला बरेच जण विचारतात तुम्ही कुठले कोर्स केलेत का किंवा काय, पण जे कथ्थकमध्ये ज्याचा वापर होतो नवरस किंवा नायिका वेगवेगळ्या आम्ही ज्या सादर करतो, ते मला त्यांनीच शिकवलं, त्यांच्यामुळेच मी घडले आणि त्याचाच वापर मला आत्ता अभिनयातही होतोय.
Very true.
सो त्यांच्याबरोबर मनमोकळे गप्पा फार नाही मारता आल्या, आम्ही फक्त गुरु हां ते तर त्यांच्याबरोबर मला नक्कीच ड्राईव्हला जायला आवडेल.
Exactly. ते राहिलं करण्याचं. वाव. आणि तुम्ही तुमच्या बाबांना पण बसवा, म्हणजे ते हो, थांब, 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 थांब.
बाबा नाही, आता मी म्हटलं तसं की बाबांना मी पंढरपूर फिरवून आणलं.
<laughs> वा.
आम्ही सगळी ऑलमोस्ट खूप तुळजापूर, पंढरपूर, कोल्हापूर, तेव्हा ते कायम इथेच याच सीटवर बसले होते.
एक्झॅक्टली.
सो न घाबरता मध्ये मध्ये त्यांनी कटकट केली आहे, बट ऑब्विस बाबा म्हटल्यावर ते होतच होतं, तर तुम्ही काहीच नाही करू शकत त्याला.
होतच.
सो येस, ते आम्ही खूप त्यांनी अनुभव घेतलाय, ते असे एवढे काही घाबरत बिबरत नाहीत आता तरी. सो आणखीन आणि आम्ही पुढे पण बाबा कायम म्हणतात की तुला वेळ मिळाला ना आपण इथे जाऊन येऊयात, इथे जाऊन येऊयात.
Wow,
so त्यांच्याबरोबर तसा क्वालिटी टाइम स्पेंड केलाय आणि आणखीनही करायचं आहे मला. जसं मी सुट्टी मिळते तसं मी कुठल्या तरी देवस्थानात मी तुम्हाला नक्की दिसू शकते.
right,
सो येस, असं आहे.
wow, super. Thank you so much आमची गप्पा मारल्याबद्दल. आणि आता आम्ही सेटवर पोचलोय, म्हणजे ऑलमोस्ट नाही, आम्ही पोचलोच आहे, अगदी 2 मिनिटात पोचतोय.
Thank you. पोहोचतोय, 2 मिनिटात पोहोचतोय.
पण thank you so much for giving me time. एवढ्या सकाळी तुम्ही शूट केलं रात्री.
Thank you so much. तुला खरं माहिती वाटतंय, मला इतकं फ्रेश वाटतंय. तुला सांगते, मी घरातनं निघाल्यापासून एक अक्षरही बोलत नाही, एक अवाक्षर काढत नाही मी तोंडातनं, कारण तिकडे गेल्यानंतर मला तेच बोलायचंय.
या सतत बोलायचं, right.
सो आज मला मी पहिल्यांदा मला असं वाटतंय की मी गाडीत बसल्यानंतर कोणीतरी माझ्याशी एवढ्या गप्पा मारतंय. सो मला खूप भारी वाटतंय.
Thank you, thank you. And तुम्ही खूप छान काम करा, खूप मालिका तुमच्या आयुष्यात येऊ दे आणि छान छान आयुष्यात येऊ दे. सिनेमे करा, नाटकं करा आणि आम्ही ते पाहायला आहोतच ऑडियन्स म्हणून. Thank you so much, thank you.
नक्कीच नक्की. Thank you so much, thank you so much Shreyas. आणि प्रेक्षकांनाही खूप खूप thank you. आत्तापर्यंत तुम्ही एवढं प्रेम दिलेत मला आणि आत्ताच्या या मालिकेवर पण तुम्ही तेवढंच प्रेम करताय आणि असंच राहू देत कायम.
Super, that's pack up.
Bye.